उरणमधील यशश्री शिंदे या 20 वर्षाच्या तरुणीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तिच्या चेहऱ्याची भयंकर अवस्था झाली होती. तिचे स्तन कापण्यात आले होते. याशिवाय तिच्या प्रायव्हेट पार्टवर अनेक खुणा आढळून आल्या होत्या. प्रायव्हेट पार्टवरील खुणांवरून तिच्यावर बलात्कार झाल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात होता. मात्र यशश्री शिंदेचा प्राथमिक पोस्टमार्टम अहवाल समोर आला आहे. त्यामुळे या प्रकरणात महत्त्वाचा खुलासा झाला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार यशश्री शिंदे यांच्या प्राथमिक पोस्टमार्टम अहवालात बलात्काराची पुष्टी झालेली नाही. प्राथमिक शवविच्छेदन अहवालात यशश्री शिंदे यांच्यावर बलात्कार झाला नसल्याचे स्पष्ट झाले आहे. यशश्री शिंदे यांचा चाकूने खून झाल्याचे शवविच्छेदन अहवालात स्पष्ट झाले आहे. आरोपींनी यशश्री शिंदे यांच्या पोटावर आणि पाठीवर चाकूने वार केले होते, ही बाब देखील स्पष्ट झाली आहे. यशश्री शिंदे हिची हत्या करण्यापूर्वी आरोपींनी तिच्यावर अत्याचार केले. दगडाने तिचा चेहरा ठेचण्यात आला होता. तिची ओळख पटवणंही कठीण झालं होतं. याशिवाय आरोपीने तिच्या गुप्तांगावरही वार केले होते. छातीवर वार करण्यात आले होते. काही वृत्तसंस्थांनुसार तिचे स्तनही कापण्यात आले होते. इतक्या निर्दयीपणे तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणात आरोपी दाऊद शेख याचा तपास सुरू आहे. यशश्रीच्या आई वडिलांनी दाऊद शेख याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. या दरम्यान यशश्रीच्या हत्येनंतर अभिनेत्री केतकी चितळेने संताप व्यक्त केला आहे. पोलिसांनी प्रशासनावर आरोप करत केतकीने तिची भूमिका मांडली आहे. केतकी चितळे तिच्या व्हिडिओमध्ये काय म्हणाली ते पाहूयात.
लव्ह जिहाद happens only in UP, false. Love Jihad happens only in Kerala, false. Love Jihad happens only in West Bengal, false. Love Jihad only happens in Muslim dominated areas, false. Love Jihad only happens to rural areas, false. Love Jihad happens only and only to economically backward class females, false. Love Jihad is happening everywhere to every sect of Hindus. True. In cities, in villages, everywhere. #JusticeForYashashree Shinde. आपल्या मुली गायब होत आहेत, कधी फ्रीजमध्ये सापडतात, कधी कपाटात, तर कधी समुद्रात, तर नाही तर सूटकेसमध्ये. पूर्वी लोक स्वातंत्र्यासाठी लढले, आपल्याला आता धर्मासाठी लढायचंय. पोलीस आपल्या बाजूने नाही, प्रशासन आपल्या बाजूने नाही. आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे. जय हिंद, वंदे मातरम, हर हर महादेव.